Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता 10वी
विषय मराठी.
कविता 19 नंबरची कविता आलेली आहे. कवितेचं नाव आहे
तू झालास मूक समाजाचा नायक.
तू झालास मूक समाजाचा नायक. या कवितेच्या खाली पान नंबर 81 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या कवितेच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
खालील आकृत्या पूर्ण करा.
त्यामध्ये आपल्याला अ मध्ये 1 आणि 2 नंबर दिलेला आहे. तर 1 नंबर आहे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे.
मळवाट, खाचखळगे.
यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली कार्य.
तर त्यांनी केलेली कार्य आहे परिस्थितीवर मात करून नवा इतिहास घडवला, मूक समाजाचे नेतृत्व केले, बहिष्कृत भारत जागा केला आणि चवदार तळ्यांचा संग्राम केला. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
कवितेतील संदर्भ आणि स्पष्टीकरणे यांच्या जोड्या लावा.
आपल्याला एका बाजूला कवितेतील संदर्भ दिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर यांच्या जोड्या लावायच्या आहे. तर 1 नंबर आहे तर आपल्याला स्पष्टीकरणामध्ये योग्य जोडी आहे खाचखळगे, तर योग्य जोडी आहे
मळवाट, पारंपरिक वाट, अडचणी व कठीण परिस्थिती,
आणि मूक समाज तर योग्य जोडी आहे.
अन्यायाविरुद्ध आवाज उठवू न शकणारा समाज.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
चवदार तळ्याच्या घटनेनंतरच्या 50 वर्षात वातावरणात झालेल्या बदलाचे वर्णन करणाऱ्या ओळी लिहा.
तर वातावरणात झालेल्या बदलाचे वर्णन करणाऱ्या ओळी आहे. सूर्यफुले ध्यास घेत आहेत, बिगुल प्रतीक्षा करीत आहे आणि चवदार तळ्याचे पाणी थंड झाले आहे. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
चवदार तळ्याच्या घटनेसंदर्भाने तुलना करा.
तर आपल्याला 50 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि 50 वर्षानंतरची परिस्थिती यामध्ये आपल्याला तुलना करायची आहे. तर ते आपल्याला या पद्धतीने तुलना करता येईल.
सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती.
आणि 50 वर्षानंतरची परिस्थिती,
सूर्यफुले ध्यास घेत आहेत.
50 वर्षापूर्वीची परिस्थिती
रणशिंग फुंकले होते.
आणि 50 वर्षानंतरची परिस्थिती,
आता बिगुल वाट पाहत आहे.
50 वर्षापूर्वीची परिस्थिती
चवदार तळ्याचे पाणी पेटले होते.
आणि 50 वर्षानंतरची परिस्थिती.
आता चवदार तळ्याचे पाणी थंड आहे.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 5वा दिलेला आहे.
काव्य सौंदर्य.
काव्य सौंदर्यामध्ये आपल्याला अ, आ आणि ई दिलेला आहे. तर पैकी अ आहे,
तुझे शब्द जसे की
महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावीत,
तुझा संघर्ष असा की
काठ्यांच्या संगिनी व्हाव्यात.
या ओळींचे रसग्रहण करा.
तर आपल्याला या पद्धतीने या ओळीचे रसग्रहण करता येईल. असेच सौंदर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रस्थापित वर्णव्यवस्थेविरुद्ध महाड येथे चवदार तळ्यांचा जो संग्राम केला व शोषितांवरील अन्यायाविरुद्ध लढा उभारला, त्यांच्या 50 वर्ष पूर्तीनंतर कवी जवी पवार यांनी तू झालास मूक समाजाचा नायक या कवितेमध्ये आपले मनोगत व्यक्त केले आहे. तर काव्य सौंदर्य उपरोक्त ओळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शब्दांची किमया आणि संघर्षाचा परिणाम यांची महती कथन केली आहे. चवदार तळ्यावर सर्वांसाठी पाणी खुले करताना महामानवाने जी घोषणा केली त्या शब्दापुढे सर्व महाकाव्य नतमस्तक व्हावीत अशी स्थिती होती. तसेच जो संघर्ष केला त्याचा प्रभाव असा पडला की शोषितांच्या हातातल्या काठ्या जणू जहाल बंदुका झाल्या. डॉक्टर बाबासाहेबांचा शब्द व संघर्षाचे सामर्थ्य यातून व्यक्त होते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
तू झालास मूक समाजाचा नायक ही मुक्त छंदात म्हणजेच मुक्त शैलीत लिहिलेली कविता आहे. त्यातील ओजस्वी शब्दकळेमुळे कार्यकर्त्यांच्या काळजाला ती थेट भिडते. काव्यात्मक पण थेट विधानांमुळे त्यातील विचार परिणामकारक झाले आहेत. महाकाव्याची नम्रता व काठ्यांच्या बंदुका या प्रत्येक शांत रस व अद्भुत रस यांची ती निर्मिती करते. ही भाषिक वैशिष्ट्ये आपल्याला या कवितेची सांगता येईल. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कवितेतून जाणवलेले कर्तृत्व तुमच्या शब्दात लिहा.
पारंपरिक वर्णव्यवस्थेने नाकारलेल्या व दैन्य दारिद्र्याच्या अंधारात खितपत पडणाऱ्या मूक समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवविचारांचा प्रकाश दाखवला. अन्यायाविरुद्ध न बोलणाऱ्या समाजात जागृती निर्माण केली. सर्व सुखांनी पाठ फिरवली असताना व अडचणींचा मार्ग असताना पारंपरिक वाटेने जायला नाकारून कठीण परिस्थितीवर मात करून डॉक्टर बाबासाहेबांनी नवा इतिहास घडवला. बहिष्कृत भारताला आत्मविश्वास दिला. अगाध ज्ञानाच्या बळावर लढा पुकारून शोषित जनतेच्या पायातल्या बेड्या मुक्त केल्या. चवदार तळ्यांचा संग्राम यशस्वी केला. अशा प्रकारे पीडित व शोषित समाजाला सन्मानाने जगायला शिकवले.
यानंतर आपल्याला याच खाली पुढचाही दिलेला आहे.
अगाध ज्ञानाच्या बळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले कार्य तुमच्या शब्दात थोडक्यात लिहा.
अतिशय कठीण परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले शिक्षण पूर्ण केले. त्यांनी बॅरिस्टर ही पदवी संपादन केली. ते उच्च विद्याविभूषित होते. त्यांनी आपल्या अगाध ज्ञानाच्या बळावर इथल्या बहिष्कृत समाजाला अन्यायापासून मुक्त करण्याचे अतिशय महत्त्वाचे कार्य अंगीकारले. शोषित, पीडित व वर्णव्यवस्थेतून नाकारलेल्या, समृद्धीपासून वंचित असलेल्या जनतेला त्यांनी संघटित केले. त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा मूलमंत्र देऊन शोषित समाजाला आत्मविश्वास दिला. अन्यायाविरुद्ध लढा देण्यास त्याला समाजाला प्रवृत्त केले. चवदार तळ्याचा संग्राम यशस्वी केला. समाजाला बोधितत्वांची शिकवणूक देऊन बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. स्वतंत्र भारताचे संविधान लिहून भारतीय राज्यघटनेचे ते शिल्पकार ठरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या अगाध कर्तृत्वाला मानवंदना देण्यासाठी भारतरत्न हा सर्वोच्च बहुमान सन्मानाने बहाल करण्यात आला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.